त्यामुळे हा सगळा डेटा जो आहे तो हा डेटा आम्ही कलेक्ट करत आहोत. हा सगळा डेटा जो आहे तो आम्ही कोर्टामध्ये सादर करू आणि सगळं बोगस आरक्षण जे आहे ते या ठिकाणी, कारण गायकवाड कमिशननं सुद्धा आरक्षण सर्वेक्षण केलं होतं, पण सुप्रीम कोर्टाने ते स्पष्टपणे नाही म्हणून सांगितले की मराठा समाज हा कुणबीसुद्धा नाही आणि तो मागासवर्गीयसुद्धा ते मागासवर्गीय निकष पूर्ण करत नाही, अशा प्रकारचा स्पष्ट आदेश जो आहे तो सुप्रीम कोर्टात दिला आहे आणि तो आत्ता 5 मे 2021ला दिलेला आहे. म्हणजे एखादा समाज 2 वर्षात पुन्हा मागासवर्गीय कसा होऊ शकतो? आता 3 वर्षापूर्वी तर तुमचं सर्वेक्षण झालं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मागासवर्गीय तुम्ही सिद्ध झालेलं नाही आहे. मग 3 वर्षामध्ये असं काय झालं? आणि मागासवर्गीय म्हणजे काय? मागासवर्गीय पिढ्यानपिढ्या ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे. उदाहरणार्थ नाभिक समाज बांधवाचं जर तोंड बघितलं, हे थुंकायचे मागं बसून. हे पहा, बच्चू आणि कडू म्हणजे बच्चू, त्यांचं नाव बच्चू पण आहे आणि आडनाव कडू पण आहे काय, आणि म्हणून त्यांना बच्चू आणि कडू मी म्हणलो. काय समज ते बोलण्याच्या विभागात ते आलेलं आहे, पण त्यांचं नाव जे आहे ते bacchu kadu आहे. आणि ते नक्कीच ओबीसीसाठी ते गोड काहीतरी बातमी जी आहे ती देतील अशी आमची अपेक्षा आहे. परंतु गेल्या 3-4 दिवसापासून बघतोय ते ओबीसीच्या अन्नात मातीच घालवायचं काम जे आहे ते bacchu kadu करत आहेत. माझी विनंती आपल्यामार्फत बच्चू कडूंनी या ओबीसीच्या अन्नात माती घालवू नये. हा गरीब समाज आहे, शेवटी बच्चू कडूंना निवडून येण्यामध्ये सुद्धा या ओबीसींचा जो आहे तो मोठा वाटा त्यांना निवडून येण्यामध्ये सुद्धा झालेला आहे. आणि यापुढं सुद्धा जो आहे बच्चू कडूंना या ओबीसीच्या मताची नक्कीच आवश्यकता भासणार आहे. पण माझी अजून विनंती आहे त्यांच्याकडे की बा तुम्ही ह्या ओबीसीच्या अन्नात माती घालवू नये, त्यांच्या ओबीसीच्या हक्काचं संरक्षण जे आहे ते कसं करता येईल, कसं यांचं भविष्य कसं टिकवता येईल याच्यासाठी प्रयत्न त्यांनी करावा अशी आपल्या माध्यमातून माझी त्यांना विनंती आहे.